एक पान शिकण्याचे, ekpanpreraneche.
उद्योजक मित्रांनो, मार्च सुरू आहे. मार्च अर्थात या फायनान्शियल इयरमधला सर्वात शेवटचा महिना. या महिन्यातच व्यवसायाच्या वाढीसाठी वर्षा अखेरचं स्वॉट विश्लेषण करायला हवं. नेहमी लक्षात ठेवा, एक यशस्वी उद्योजक आणि सराईत खेळाडूमध्ये एक गोष्ट समान असते, त्याला आपली ताकद आणि मर्यादा स्पष्ट माहीत असतात. आणि म्हणूनच आर्थिक वर्ष संपताना आपण आपल्या व्यवसायाचा प्रामाणिक आढावा घ्यायला हवा. पण आता सुरुवात कुठून करायची? तर त्याचं उत्तर आहे स्वॉट ॲनालिसिस. स्वॉटमध्ये पहिला आहे एस. एस अर्थात स्ट्रेंथ, अर्थात ताकद. तुमच्या व्यवसायाची खरी शक्ती काय आहे? ग्राहक तुमच्यावर विश्वास का ठेवतात आणि स्पर्धकांपेक्षा तुम्ही वेगळं काय करता हे एके ठिकाणी लिहून काढा. त्यानंतर विकनेसेस अर्थात कमकुवत बाजू. आपण कुठे चुकतोय, कुठल्या गोष्टींमुळे संधी हुकत आहेत, ग्राहक तुमच्या उत्पादनांबाबत काही तक्रारी करतात का, ह्या सर्व गोष्टी आपल्या विकनेसमध्ये येतील. त्यानंतर ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच संधी. नवीन बाजारपेठा कुठल्या आहेत, स्पर्धक जे करत नाहीत ते तुम्ही करू शकता का, बदलत्या ट्रेंडचा आपल्याला फायदा कसा घेता येईल, या सर्व बाबी संधीमध्ये नमूद करता येतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं थ्रेट्स अर्थात धोके. स्पर्धक कोणत्या नवीन गोष्टी आणत आहेत, सरकारी नवीन पॉलिसीज तुमच्यावर परिणाम करू शकतात का, मार्केटमधल्या बदलांचा तुमच्या व्यवसायावर काय परिणाम होईल, या सर्व बाबी विस्ताराने नमूद करा. मित्रांनो, स्वॉट ॲनालिसिस म्हणजे फक्त एक अहवाल नाही, तर पुढच्या वर्षाच्या भक्कम यशाची गुरुकिल्ली आहे. या वर्षाचा प्रामाणिक आढावा घ्या, चुका सुधारायला शिका आणि नवीन आर्थिक वर्षात धडाक्यात सुरुवात करा. यशाची तयारी आधी होते आणि यश नंतर मिळतं. तुमच्या स्वॉट ॲनालिसिसमध्ये नेमकं काय सापडलं खाली कमेंट करा आणि आपण त्यातून एकत्र शिकूया.